सोलापुरात स्मशानभूमीतून चक्क राख आणि अस्थी चोरीला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सोलापूरच्या कुरुल गावात ही घटना घडली आहे. सोन्याच्या लालसेपोटी चोरट्यांनी स्मशानभूमीतून मृ*तदेहाची राख आणि अस्थी चोरी केली आहे. या अमानुष प्रकारामुळे संपूर्ण गावात संतापाची लाट पसरली आहे. ग्रामस्थांनी तातडीनं स्मशानभूमीत CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी केली आहे. 17 सप्टेंबर रोजी उज्ज्वला संतोष माळी राहणार कुरुल यांचं निधन झालं. दुसऱ्या दिवशी सोहळे रोडवरील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र गुरुवारी सकाळी नातेवाईक अस्थी आणि राख गोळा करण्यासाठी स्मशानभूमीत गेले असता त्यांना राख आणि अस्थी दोन्ही गायब झाल्याचं आढळलं. या प्रकारामुळे माळी कुटुंबाला मोठा धक्का बसला असून गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. परंपरेनुसार सौभाग्यवती महिलेचा मृत्यू झाल्यास तिच्या अंगावरील दागिने अंत्यसंस्कारावेळी काढले जात नाहीत. याच परंपरेचा फायदा घेत काही चोरांच्या टोळ्या माहिती मिळवून संधी साधत असल्याचं दिसून येत आहे. मध्यरात्री स्मशानभूमीत येऊन अस्थी आणि राख चोरी करून त्यातून सोन्याचे दागिने मिळवण्याचा प्रयत्न चोर करत असल्याची चर्चा आहे. दरम्यान या घटनेनंतर संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे.